आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे, इकडे आता भुवनेश्वरी अधिपतीच्या तोंडून वधून घेत असते, पण अक्षराला हे कळून चुकतं की हा बोलका पोपटच बोलतोय. अक्षराला आता हे कळून चुकलेलं असतं की आता हे सगळे बोल फक्त भुवनेश्वरी मॅडमचेच आहे, अधिपती हे मनाने बोलणार नाही. पण आता इकडे भुवनेश्वरी हे फोन स्पीकरवर ठेवते आणि अक्षराला ऐकणूक करत असते. आणि इकडे मात्र आता अधिपतीची सहानुभूती घेऊन आलेली असते, कारण आता अधिपतीला दाखवून दिलेलं असतं की तुलाच सगळ्यांनी वाईट म्हटलं आहे, तू चांगला आहे आणि सुनबाई वाईट. आता भुवनेश्वरीने फोन स्पीकरवर ठेवलेला असतो, तिकडून अधिपतीही बोलत असतो. पण आता इकडे भुवनेश्वरी पडती बाजू घेते, काहीच बोलत नाही. तिकडे अधिपती लगेच म्हणतो, त्यांना यायचं असू दे, असलं तर येऊ दे, बळच त्यांच्या मागं लागायचं नाही, आणि हो नसन यायचं तर त्यांना तिकडंच राहू दे. मात्र आता अधिपतीचे हे दोन शब्द ऐकून अक्षराला फार वाईट वाटतं, डोळ्यामध्ये चटकन पाणी येतं. अधिपती फोन कट करतो. भुवनेश्वरीचा आवाज लगेच चढतो, पारा लगेच चढतो. बघितले ना तुमची पात्रता किती आहे ते. पण आता अक्षरा आपले डोळे पुसते आणि भुवनेश्वरीला उत्तर देते. पण मात्र आता अक्षराला अधिपतीला मिळवायचंच असतं, काहीही झालं तरी मिळवायचंच असतं. इकडे मात्र आता भुवनेश्वरी घरी जाते, पण अधिपतीचे कान आतुरतेने वाट पाहत असतात की अक्षरा काय बोलली असेल. तर आता तो लगेच म्हणतो, काय म्हटल्यात त्या? त्यावर भुवनेश्वरी आपला खोटारडेपणा लगेच समोर आणते, म्हणते की त्या म्हटल्या की मला तुमच्या अशिक्षित मुलाबरोबर नाही राहायचं आणि एवढ्या दिवस कसा तरी संसार पुढं ढकलला, पण आता नाही, मला ना त्यांच्याबरोबर राहायचं ना तुमच्याबरोबर. तर मित्रांनो, आता नेमकं काय करणार? अधिपतीच्याही डोळ्यात फार पाणी येतं हे ऐकून. अधिपतीला फार वाईट वाटतं. अधिपती एकदमच शांत होतो. तर मित्रांनो, आता हे दोघं जण परस्पर भेटणार का, की पुढे नेमका काय निर्णय घेणार? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.